स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे, तर तो आहे शांकभरी पौर्णिमा. या दिवशी तो योग जुळून आलेला आहे. तर या दिवशी तुम्हाला करायचा आहे बारा फुलवातीचा उपाय. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर आपण बघूयात, गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला शांकभरी पौर्णिमा असेही म्हणतात आणि याच दिवशी शांकभरी नवरात्र उत्सव देखील संपतो. याच दिवशी गुरुपुष्य योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यावर गुरुपुष्य योग येतो. हा योग तुमच्या जीवनात यश, सुखसमाधान आणि समृद्धी आणतो. खरेदी व्यवसाय करण्यासाठी देखील हा गुरुपुष्य योग खूप शुभ आहे. आता आपण बघूयात गुरुपुष्य योग मुहूर्त. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपासून गुरुपुष्य योग तयार होत आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होत असून पंचवीस जानेवारी रोजी रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. तर पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्य योगाव्यतिरिक्त रवी योग, अमृतसिद्धी योग आणि प्रीती योग तयार होत आहेत. पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी खूप शुभ दिवस आहे. दिवशी आपण घर घेऊ शकतो, नवीन नवीन वाहने खरेदी करू शकतो. एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी देखील हा दिवस खूप शुभ आहे. सोने चांदी खरेदी करणे हे सर्व करण्यासाठी हा दिवस खूप शुभ असतो. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची उच्च कोटीची सेवा करायची आहे. आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांची सुद्धा सेवा करायची आहे आणि काही उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावशाली असा उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय इतका महत्त्वाचा आहे की तुमच्या नशिबात नसणाऱ्या सुद्धा गोष्टी तुम्हाला भेटतील, पण तुम्ही हा उपाय संकल्पयुक्त करायचा आहे. समजा तुमची कोणती तीव्र इच्छा असेल, जसे की घर घेणे, गाडी, नोकरी, एखादी जागा घेणे, अशा वेगवेगळ्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात. किंवा तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू द्या, समजा की ती तुम्ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. हा उपाय इतका प्रभावशाली आहे की हा उपाय केल्यानंतर तुमची अशी कोणतीच इच्छा नसणार आहे की ती पूर्ण होणार नाही. आपण अतिशय उच्च कोटीची सेवा बघणार आहोत, ती म्हणजे फुलवातीचा उपाय आहे. हा बारा फुलवातीचा हा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योग जो आहे ना त्या दिवशी तर चालू करायचे आहे आपल्याला. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा उपाय आपण रात्री केला तरी चालतोय, तुम्हाला वेळ भेटल तेव्हा करा, पण हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर हा जो उपाय आहे तो तुम्हाला चोवीस दिवस करायचा आहे. तर ह्या उपायाची सुरुवात आपल्याला गुरुपुष्यामृत योग या दिवसापासून करायची आहे. ही सेवा तुम्हाला उद्यापासून सुरू करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे, ती शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवायची आहे. तुम्हाला यासाठी तूपच वापरायचे आहे आणि यासाठी आपल्याला फुलवातीच लागणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी चांदीचं निरांजन घ्यायचं आहे, पण सगळ्यांकडेच असेल असे नाही ना, तर ज्यांच्याकडे असेल ना त्यांनी घ्या, नसेल त्यांनी कोणतंही घ्या. तर त्या दिव्यामध्ये ती वात ठेवा व लावा. नंतर त्या अगोदर देवघरात दिवा अगरबत्ती लावून घ्या, आपला रेग्युलरचा दिवा लावून घ्या, अगरबत्ती लावून घ्या. आणि ही सगळी सेवा किंवा उपाय आपल्याला स्वामीसमोर बसून करायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर काही सेवा करायच्या आहेत, तर त्यातील एक आपल्याला एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे, त्यातील फलश्रुती आहे ती सुद्धा म्हणायची आहे. नंतर एक वेळ व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि नंतर विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. नंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र देखील सोळा वेळा म्हणायचा आणि नंतर नवा वार्णव नववार्णव मंत्र सोळा वेळा म्हणायचा. यानंतर सोळा वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. हे सगळे स्त्रोत नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. पहिल्या दिवशी एक फुलवात, दुसऱ्या दिवशी दोन फुलवात घ्यायचे आहेत. बरं, आता दुसऱ्या दिवशी तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, परंतु पहिल्या दिवशी आपण एक फुलवात घेतलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती. नंतर काय करायचं, ह्या एकात एक वळवून घेऊन त्या तुपात भिजवायच्या आहेत आणि आता अगोदर ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या सेवा करायच्या आहेत. प्रत्येक दिवशी तुम्हाला ह्या वातीबरोबर एक वात वाढवून घ्यायची आणि दोन्ही सोबत वळवून आणि बाराव्या दिवशी बारा फुलवाती घ्यायच्या आणि त्या लावायच्या आणि सर्व सेवा करायच्या. आता परत आपल्याला तेराव्या दिवशी पुन्हा आपल्याला बारा वाती लावायच्या आहेत आणि पुन्हा आपल्याला एक एक वात कमी करायची आहे.
अशा प्रकारे चढत्या व उतरत्या क्रमाने आपल्याला ही सेवा करायची आहे. जसं आपण सेवा चालू केली, पहिल्या दिवशी एक वात लावली, तसेच तेराव्या दिवशी बारा वाती लावायच्या आणि आपल्याला एकूण चोवीस दिवस ही सेवा करायची आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. तुमच्या मनातील कोणतीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होणारच. पहिल्या दिवशी सेवा करायला सुरुवात केल्यावर ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा आणि नंतर ही सेवा चालू करा. तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतील. जर तुम्ही ही सेवा चालू केली व मध्येच मासिक धर्म आला तर तेवढे चार ते पाच दिवस झाल्यानंतर तुम्ही पुन्हा ही सेवा चालू करू शकता. समजा तुम्ही चार दिवस सेवा झाली आहे आणि नंतर मासिक धर्म आला तर तुम्ही पाचवा दिवस असे समजा व चालू करा. अशा प्रकारे आज आपण गुरुपुष्यामृत योगावर बारा फुलवातींचा उपाय याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असताल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.